महाराष्ट्राची वाघीण शिवसेना उपनेत्या सुषमाताई अंधारे यांची आज सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल मी ताईंचं मनापासून अभिनंदन करतो. सोलापूरमध्ये जी काही वाताहत झालेली आहे शिवसेनेची, निश्चितच ती वाताहत दूर करण्याचं काम माननीय आदरणीय सुषमाताई करतील. आणि एक वाघीण या सोलापूर जिल्ह्याला मिळाली आणि त्या वाघिणीच्या रूपामध्ये जी शिवसेना आज शांत बसलेली आहे सोलापूर जिल्ह्यातली, ती उसळी मारल्याशिवाय राहणार नाही. पडत्या काळामध्ये या वाघिणीनं अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला. अनेकांनी साथ सोडली, पण या वाघिणीनं त्या पडत्या काळामध्ये उद्धव साहेबांची साथ दिली. त्यामुळेच आज आपण महाराष्ट्र आणि मुंबईमध्ये जे काही विजय पाहतोय त्यामध्ये सिंहाचा वाटा सुषमाताई अंधारे यांचा आहे. आणि ही वाघीण आम्हाला या सोलापूर जिल्ह्याला मिळाल्याबद्दल मी उद्धव साहेबांच्या मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो. आणि सोलापूरचा एक शिवसैनिक म्हणून मी सुषमाताईंचं मनापासून स्वागत करतो. जय महाराष्ट्र.